अनंत टी देई रिफ्रेश हमी.
पहिली प्रतिक्रिया माझी ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचा स्वाभिमान नाही, तर उभ्या जगाचा स्वाभिमान आहे, उभ्या जगाचा मानबिंदू आहे आणि उभ्या जगाची प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राज्यकारभार झाला, त्या राज्यकारभाराची राजनीती, अर्थनीती, युद्धनीती, त्यांची त्यावेळची असलेली चौकस नीती याचा जगाच्या पातळीवर आज अभ्यास होतोय. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य आज या सरकारच्या नाकर्तेपणामुळं, भ्रष्टाचारामुळं, बेजबाबदारपणामुळं, यापूर्वी रामाचं मंदिर हे मंदिर निवडणुकीचं ए टी एम कार्ड म्हणून वापरून झालं, काश्मीरचा प्रश्न निवडणुकीचा ए टी एम कार्ड म्हणून वापरून झालं, आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि पुतळा सुद्धा निवडणुकीकरता ए टी एम कार्ड म्हणून कसं वापरलं गेलं त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज अशा अवस्थेमध्ये पडलेला बघितला असताना मनाला प्रचंड वेदना होतात, संताप येतो. परंतु संताप व्यक्त करत असताना प्रत्येक गोष्ट आम्ही राजकारणातली माणसं राजकारणाकरताच करतो अशी जी टीका केली जाते, त्याच्याऐवजी जे जे कोणी टीकाकार आहेत, ज्यांना ज्यांना कोणी म्हणून वास्तुशिल्पामधलं, वास्तुशास्त्रज्ञामधलं, बांधकामामधलं थोडंफार जरी काही कळत असेल, अनुभव असेल, तर त्यांनी गर्दीच्या ऐवजी जसा मी शांतपणे आलोय तसं येऊन बघावं. इथं जे आपण खाली बघतो आहात दगड लावलेले आहेत, जांभा दगड, जे आपण टाईल्स म्हणून वापरतो, चेकर टाईल्स म्हणून वापरतो, याला लेवल आहे का? ते कशा पद्धतीने वापरलेत बघा. जो बुरुज उभा केलेला आहे त्या बुरुजाच्या बुरुजाच्या कुठल्याही दगडाला हात लावा, तो दगड सहजासहजी पडून जातोय. परवांच्या दिवशी दगड पाडले, मुद्दामून बुरुजाला धक्का दिला, अशा प्रकारचा आव जो परवांच्या काही प्रकारानंतर आणला गेला, यातला प्रत्येक दगड हा नुसता वरती नाममात्र ठेवलेला आहे, त्याला कुठेही खाचकाम केलेलं नाही, त्याला कुठेही चांगल्या प्रकारचं सिमेंट, वाळू, ही काळी वाळू वापरून त्याचं बांधकाम केलेलं नाही, तर समुद्रातली खारी वाळू वापरून त्याचं केलेलं बांधकाम दिसतंय. इथं फिनिशिंग वर्क कुठेही नाही.
इथे पंचेचाळीस किलोमीटर ताशी वारा वेगानं आला म्हणून पुतळा पडला जातो म्हणून सांगतो, सांगितलं जातो. सांगणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे, त्यांच्या निर्लज्जपणाचा कळस आहे. हे बाजूला देऊळ बघा, त्या देवळावर एक प्लॅ-, प्लास्टिक लावलेलं आहे, ते साधं प्लास्टिक सुद्धा फाटलेलं नाहीये, इथं फाटलेलं नाहीये. कुठला वारा आला वेगानं? पलीकडच्या बाजूला चारशे वर्षापूर्वी उभा केला किल्ला, त्यातला एक साधा दगड सुद्धा चारशे वर्षानंतर हलत नाही. आणि तुम्ही आठ महिन्यापूर्वी बांधकाम केलेलं बांधकाम तुमचं कोसळून पडतंय. याच्यातच तुमचा भ्रष्टाचार जो ठाई ठाई तुम्ही प्रत्येकाने केलात तो किमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये करायला नको होता, तो त्यांच्या बांधकामामध्ये करायला नको होता. आजूबाजूचा जो परिसर सुशोभित केलेला आहे त्याच्यामध्ये करायला नको होता. आज इथं मला ग्रामस्थ सांगतायत की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले आणि उद्घाटन करून गेले, त्या दिवशी फक्त ह्या किल्ल्यावर लाईट होता, त्या दिवशी फक्त या ठिकाणी लाईट होता. आज तगायत तिथं लाईट नाही. बाहेरून अतिशय निकृष्ट दर्जाचे चार ते पाच हॅलोजन आणून शेजारच्या घरातून लाईट जोडून तिथं आणून सोडलेले आहेत. याचा अर्थ शिवाजी महाराजांच्या श्रद्धेपायी, शिवाजी महाराजांच्यावर प्रेम होतं म्हणून, शिवाजी महाराजांबद्दल आदर होता म्हणून या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला गेलेला नाही. तर शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रामध्ये मतांकरता त्यांचा उपयोग करून घे-, घेण्याच्याच उद्देशानं हे काम क-, क-, केलेलं आहे. या कामामध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे. हा पुतळा पूर्णपणे आतून पोकळ होता. अनुभवी माणसाला काम दिलेलं तर नाहीच, परंतु हा बसवण्यापूर्वी ज्या काही टेस्ट कराव्या लागतात, ज्या काही तिथे तांत्रिक बाबी तपासाव्या लागतात, त्या कुठल्याही प्रकारच्या तपासल्या गेलेल्या नाहीत, हेही आता स्पष्टपणे समोर बाहेर आले. महाराष्ट्र सरकार हे नेव्ही दलावर हे काम ढकलत असताना या प-, या स्टॅच्यूची ऑर्डर महाराष्ट्र सरकारनं का दिली? महाराष्ट्र सरकारनं जुन्या जाणत्या अनुभवी कारागिरांना हे काम देण्याच्या ऐवजी नवख्या लोकांना का दिलं? केवळ आणि केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराकरता छत्रपतींचं नाव वापरण्याचं महापाप या लोकांनी केलंय, याचा निषेध करून चालणार नाही. तर अशा लोकांना खरं सांगायला गेलं तर राजकीय क्षितिजावरून यांचा कडेलोट महाराष्ट्रातल्या जनतेनं केला पाहिजे, देशातल्या जनतेनं केला पाहिजे, ही माझी पहिली भावना आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.